गाईज चलो, आज फुल kaul fry आहे उलट. जल्लोष आज जल्लोष. आईला लाकडं भेटायला मुश्किल झाले आम्हाला उलट.
ती उचलला पडलेली ती बघ.
असे आता समजतं मला जंगलातले लोक काय करू शकता उलट.
मॅरिनेट राहू दे ते असा तसे थप्पी लावून ठेव.
जल्ला हा
गरम आहे.
लजीज.
तोंड चालला माझा. आई काय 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 घे घे
ए, आई.
सांग टोप
मी नाही ऐकाय, मी मी आलो पण नव्हतो. आई यो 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 येणी येणी आई आई तो तो परी परी हलून गेला आई.
घे घे टोप घस, घे टोप घस. आई दादू पलाला बस टोप घस.
आई, मी तर गेलो पण नव्हतो, मला तर माहित पण नाही ना.
चिकन खाल्ला ना अख्ख्या कल्याणमधून असं टोप आणला हातात.
का काला पडले टोप.
आई त्याने मला धरून दिला आता.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय kaul fry करायला. तर बघू शकता तुम्ही आता कौल तर घेतले आणि आपली अख्खी पोरं बाहेर थांबला, ते खूप मजा येणार आहे. तर तुम्हाला समजत आम्ही कुठं चाललोय आता. तर चला जाऊया. आता वाजला ते तीन वाजला, ते जरा ऊन पण कमी झाले. तर चला मित्रांनो खूप मजा येणार आहे. लवकर लवकर सबस्क्राईब करा, थोडे सबस्क्राईब बाकी आहेत आपले तीस हजार होण्यासाठी, तर करा. आणि कालचा कॉल प्रेम बघितला नसेल तर तो बघून घ्या. तर चला मित्रांनो आता निघूया आपण, सगळा सामान विमान जमा करू आपला आणि मग जाऊया. तर चला. सो गाईज चला आता आम्ही पोहोचलोय. नाही आता आम्ही अख्खा साहित्य घेतलं बघा, मीठ मसाला तेल कौल खाया पियाला घेतलंय मस्त आणि बिस्तर पण घेतलंय. तर चला आता एका जागेवरती जाऊ, मस्त सावली बघू आपण ना, तिथं आपला कार्यक्रम चालू करू आणि नंतर मग पावाला जाऊ आपण. तर चला मित्रांनो जाऊ आता. वा घनदाट जंगल आणि घनदाट जंगलामध्ये आमची सगळी पोरा. तर चला मित्रांनो जाऊ आता, चांगली जागा बघू. बाबा काटे लागले रे आपली, थांबा हे आलो रे, हे थांब बाबा डेंजर येतो.
ए काटे रे, काटे काटे.
तर गाई चला जाऊ, चांगली जागा शोधतो आता मी. तर गाई बघा आता आम्ही जागा शोधले मस्त सावली अशी. आणि आता फाट्या बिट्या जमा करू आता. तर आपला सगळं साहित्य इथे लावलंय. आता बघू जरा फाट्या तोडू आणि दगडी जमा करू, म्हणजे अशा विटा विटा का साईडला लावू आणि मग आग पेटून घेऊ. तर आता हीच फाट्या तोडतो आता इकडची. आता आम्ही बघा कुठल्या बोरीच्या झाडाच्या फाट्या तोडा घेतला, ते नक्की बोरीचं झाड आहे का यो. ते बघा फाट्याच्या झोल बघा कसा करतोय. आणि हे लोक बघा इथं मस्त तीन आपल्या दगडा जमा करतात ते आग लावायला. नीट तोड नीट तोड, काटे बिटे घुसती जरा.
Man versus wild, man versus wild
Man versus wild guys ते डिस्कवरीमध्ये ते एकदम जंगलात जातात, ते बनतो बिनवतो एकदम, तसं आम्ही करतोय. तर तुम्हाला पण जर शिकत असेल तर हे ब्लॉग बघा. नाही तुम्ही कधी कुठल्या जंगलात अटकले बिटकले कुठल्या तर असा करायचा.
बरोबर आहे.
थांबरे डोळ्यात घुसल, जास्त थोडा जास्त थोडा लय पाहिजे आपल्याला. तर काय आता हे फाट्या तोडून घेऊ मस्त. तोपर्यंत मी काय तर शोधतो तर पेंडा बिंडा सारखा असा आग लागायला पन्न्या बिन्न्या. तुम्ही तो हा थोडा थोडा जास्त थोडा दे. तर जरा काय जरा काहीतरी शोधतो जरा तोडायला अजून, म्हणजे जरा आग पेटवा पाहिजे जास्त. गाईस पेंडा शोधायला कुठं आलो पेंडा, झोलवाला पेंडा एकदम सस्त्यावाला पेंडा येऊ. तर त्याला अंगाला खाजले येते आई.
आग लावायला जास्त काम आहे. Discovery main versus wild.
discovery
लाकडं जमा केला जाम मीने.
बेअर गिल्स.
हे बघ, इथं पण वाटते का? हा बाई, ही जळतील लगेच.
हा
साप बीप निघाले पाहिजे.
आपला साप आहे.
हा हे घे, अक्का घे. अरे काय
साप आहे का?
अरे
कोणती वाली?
काय आईला हिच्या राहू दे हिला. कच्ची आहे. कारण हे काय लगेच याला लगेच आग लागते ना, याला आग पेटेल लगेच. चला अरे कांदा ना भाकर घेऊ द्या की र, मला पण जत्रेला येऊ द्या की र. लाकडं भेटत नाही म्हणून काय करायला लागले बघा. बघा ज्या आईला डेंजर काम एकदम.
झाड उपटतोय.
आका झाड उपटायला घेतलं आम्ही फाट्याने म्हणून आम्हाला. उचला अरे लावा जोर, बजरंग बली की जय. चला घेऊन चला, चला घेऊन चला.
माती झक
माती बिती सकट चालून टाका. ही तुमच्या आईला.
थांब, अजून घेऊ, थांब, ठेव ठेव, अजून घेऊ.
चला चला चला. <laughs> आईला डेंजर काम आहे आपला.
जाऊ.
झाड तोडा, झाड तोडता ते. लाकडं भेटत नाही तर वल्ली पण झाडं घेतात ते. नाही वल्ला वाटते. नको नको, सुका तुटला असता लगे, राहू दे. नाहीच फाट्या भेटत नाही आम्हाला उलट. काय एवढ्या फाट्यात ना दोन किलो चिकन आणले आम्ही. बघू आता थोडा थोडा जमा करू आपण जरा. होईल होईल सगळा करू, भले कच्चा चिकन खाऊ. पोपट आपली पोपटी बोलतोय kaul fry म्हणून. सर रे गोट्या. तर चला काहीच शोधतो जरा. तर गाईज बघा कसला फाटा घेतला एवढा मोठा kaul fry साठी. ए ते घे ना, तिथं पडले बा तो घे.
ते घे पडलेले.
गाईज चलो आज फुल kaul fry आहे उलट. जल्लोष आज जल्लोष. आईला लाकडं भेटायला मुश्किल झाले आम्हाला उलट.
ते उचलला पडलेली ती बघ.
असे आता समजतं मला जंगलातले लोक काय करू शकता उलट. <laughs> तेव्हा हसतात ते माझ्यावरती. आलो आलो मोठा आणले एकदम. हे चला आता फाट्या बिट्या जमा केला ते आता. आता चिकन साफ करायला घेऊ मस्तपैकी. आणि चूल पण लावले आता. आता बघू आता किती फाट्या पुरतात का नाही, कारण त्या सगळ्या बारक्या आहेत ना त्याच्या मुलं. एक जरा मोठा भेटला असता ना कामच फिट झाला असता आमचा.
टाकला सर्व माश्या बिशा सर्व.
हे लाव सगळं. <laughs> मी तर अख्ख्या झाडाला आग लावून टाका उलट. झाडाला आग लावून टाका डायरेक्ट. तर चला आता बघू आता पेटू जरा, बघू पेटली तर पेटली आग, नाही तर वापी फाट्या गोळा करायला द्यायला लागतील. मला तर वाटत ना होईल एवढ्या याच्यामध्ये.
ए मी काय बोलतो,
गाय चला आता आम्ही घेतले बनवायला आता kaul fry. आता बघा आता आपण टाकले मसाला आणि पेस्ट घेतले आता, आणि दुसरा ॲव्हरेज मसाला आहे आणि चिकन पण आहे.
हे पण हे पण टाकलं. ते एक टाकतो
तर आमचा टोप एवढा मोठा आहे ना की सगळा मावल त्याच्यामध्ये. या आयला चिकन एवढा ना टोप एवढूसा. फाट्या पण लावला ते अर्ध्या फाट्या इथे आहेत. तर चला सगळा मिक्स करून घेऊ मस्तपैकी. मीठ पण टाकू, सगळा घरून आणले पण तेलाची इथून घेतले थैली. नीट मिक्स करा काय.
तेल.
तेल आहे ना, तेल नंतर, तेल कसं तेल नंतर
तेल थोडा ना, त्याच्यात थोडा नाही
पाणी टाक ना.
कावलाव कावलाव तेल टाकायचा. त्या आईला तुम्ही डेंजर होतं काय बी नाही म्हणा दादू. आईला
थोडा ते
मस्त मिक्स कर एकदम.
Boneless boneless.
बोलले मला लॉलीपॉप पाहिजे पाहिजे सांगतो मी.
लॉलीपॉप आणलाय का कुठे?
अरे धुतला का
नाही.
हे सगळे वर केले.
नाही परत दुसरा आणि धुतला का नाही चिकन?
धुतला धुतला
काय
चिकन धुतला ना भाय.
दोनदा दोनदा धुतले ना भाय, दोनदा धुवाय ना भाई शिकाय.
दोनदा धुतला ना भाई, ऐसा मत ना कर यार. मया क्या है क्या आज भी एक- अभी नदी में जाने का है क्या धोने का?
अजून एक बार धुवा दादा.
पाणी टाक, पाणी
अरे काम कर, नदीमध्ये डुबा टाकला.
पाणी.
पाणी पाणी.
तर चला काही आता पटापट आपण कालून घेऊ आणि मग मिक्स करू.
वास मार.
परवा होईल ती.
चला चिकन मिक्स करा घेतले, काहीच बघू शकतात. जेवढा मावा तेवढाच घ्या का, बाकी तो वापस बनवायला लागत.
हा मग तेच ना, वापिस बनवायलाच
हा
ते ठेवावं लागेल थोडं वेळ
लागेल.
काम करे
जेवढा बन तेवढा का
मॅरिनेट करावं.
पहिले kaul fry करू, नंतर ते रसाळ करू. kaul fry लय टाइम लागतो.
कर, मस्त मिक्स कर.
काय करू? हे- याला रस्सा पाहिजे, रस्सा पाहिजे घे.
<laughs> रस्सा इथं कौल फ्रायच बनत नाही अजून.
बस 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 बस.
बस झाला बस झाला <laughs>
कलेजा घेऊ का? कलेजा फुल कलेजा टाकू का?
कालेजी टाकायलाच लागेल ना भाई.
बाई कलेजी मी ना का. तर गाई चला मस्त मिक्स करायला घेतले आता.
बस झाले, बस बस झाला दादू.
बघ असा लाल लाल भडक केला एकदम.
दादू
बाकी उरलं एवढा ते दुसऱ्या टोपात बनवू ऑफिस.
ते आता दोन मिनिटं दहा मिनिटं ठेवायचं ते.
दादू थांब.
तर गाई आता गाई राईचा तेल टाकायला घेतले.
थांब रे आयला आपलं आपला तेल येतो
राईचा नाही.
काय बोलतो, बाटलीत गोट्या भरतो
कसं टाकू रे पहिले?
तर गाई आता आम्ही मस्त बॉटलीमध्ये तेल टाकू आणि त्याला खड्डा करू, म्हणजे कसा कौलची सिस्टम वरती मस्त तेल होतो, म्हणजे टेन्शन नाही, जास्त पडणार पण नाही.
राईचा तेल बिल नाही खाता आपण बाबा.
तू फक्त पकडा का बॉटल पकड, तू बॉटल पकड.
तर गाई राईचं तेल घेतले. राईचा तेल आहे का नाही?
दाबू नको, थांब, दाबू नको,
नाही राहत.
थांब ना, मी बरोबर भरतो ना भाई, तू नको टेन्शन घेऊ.
रुची गोल्ड आहे, रुची गोल्ड.
रुची गोल कोण रुची?
हलू नको, हलू
यायला
बघा आता कसा सिस्टम लावला घेतले एकदम जुगाड जुगाड.
नको.
आता त्याला खड्डा करू वरून मस्त.
एवढी माटली भरली,
काय करतोय, काय शोधतोय बोर का?
बरोबर एक लिटर दिलं रे
कट्टुकट भरलं ना.
खट्टू कट ना भाई, एक लिटर.
एक लिटर असं याच्यात.
माग आहे
मोठी लाकडं आहे तर.
दादू घे, आग लावून घे आता, आग लावून घे.
दादू, त्या ह्याच्यात टाक तेल ते.
तो तो टाक जल्ला जल्ला हा जल्ला. तर गाई चला आग लावून घेतली आता.
ना ठेव ना दादू, गिरी करतो तू, ठेव ना.
हे ठेव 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 पटापट ठेव.
आग चालली विजून.
आलू आलू काय करते,
अरे दादू
अरे थांब ना यायला, ठेव ठेव करते.
काय करते? आईला कौल तो कौल तोडशील ना.
चल नीट घे.
घे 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 टाक चल. अरे काय घे, काय करता ते घ्या ना, टाका ना.
थांब रे, आग लागते.
काय आग लागते?
जायले घे चल, घाबरू का जायला.
अरे तुटल रे, तुटल तो.
मी काय बोलतो, दे तू घे ना, घे ना, अरे घे ना, घे ना, घे ना,
काय काय नको नको, घे ना, घे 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 घे, बनवा बनवा.
हे आग लागली, एक नंबर लागले तो.
हे लाग ना.
काय काय?
अरे फाटाडा इथून ह्या साईडने टाक, ह्या साईडनी.
अरे तो क्रॉस झाले तेल
ए गोटेकडे रे, ए गोटेकडे ते फाटक घे, या साईडने टाक.
तेल बघ, खाली यायला लागला तो.
म्हणून बोलो लय घाई ना करू, आग लावाल तुम्ही, थांबा जरा. आग लावता मी बोलो थांबा जरा, मला माहिती ना पहिले सिस्टम लावून घेऊ. आग आग कशी पेटते.
ते कौला पण बरं बरं
तर गाईज बघा एवढी आग वाया गेले.
पाठी घे ना, पुढे घे, ते पुढे घे, पुढे टाक.
पुढे घ्या पुढे घ्या पुढे घ्या पुढे घ्या, हे घ्या ना पटापट.
घे रे, पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
यार गाईस काय करता तुम्ही लोक यार.
बटाट्या बटाटे भुसतोय.
ही नाही पेटली, हिला साईड कर.
म्हणून बोललो जरा थांबा, लगे आग नको लावू, मला माहिती ना विजल ती यार.
टाकू का भाई?
हा टाक टाक थोडं टाक.
कौल नीट
हे ना खड्डा केला का तेलाच्या याला, खड्डा केला का? तेल टाकायला लागला अरे वरून. ए गोट्या त्याला खड्डा कर त्या तेलाच्या याला. अरे खड्डा कर पटकन चल. कधी येशील येशील माझ्यासोबत kaul fry खायला?
बटर पाहिजे होता तो तेल
थांब ना, तेल सोड ना अजून.
ते थांब थांब.
तेल सोड ना, सोड ना.
अरे बटरवाल्या थांब जरा.
अरे खड्डा कर, खड्डा कर आकाश. एक काम कर, झाकामध्ये घे, झाकामध्ये घे, झाकण घे.
आज एवढं मग आलं का बटर बिटर पाहिजे.
यायला एवढे आग हे होईल. काय बटर पाहिजे?
आलं बघ ना जरा.
ताज हॉटेल.
तर गाईज बघा आग पूर्ण ए आग ढकल ना कोट्या.
अरे पुढे, अरे काठी घ्या आणि सरकव
हाताने ढकलू का?
हा ना
ना.
गाडी नाही देखो.
ढकल पुढे. घाबरते घाबरते घाबरते.
नाही रे, काय नाही होऊ शकत ना तुम्ही तिथं ते वडाच तला जाऊ खेळायला.
कुठला वडा रे?
वडा तर बोलतोय.
तिकडनं वरती करायला लागेल, तेल खाली जात आहे.
त्याला गाई आखी आग वाया गेली आमची. दे इथे दे. आगा सोडत राहा, थोडा थोडं सोडत राहा, थोडा आग पलटी पण करा आपला आग लावा रे नीट.
एक बाकी. हा बरं.
ए बाई तू सोड ना गोट्या, तुला मी काय आलो ला.
चांगला हे फाटा सोडलेला
अरे नाही चालेल, खाली बघ वेस्ट जातील.
अरे नाही झालं रे बाबा, मी सांगतो ना तुला.
नाही तर मोठ्या नाही जाणार आपल्याला.
आका ह्या झाला त्या.
चालवून राहिलो ना, नाही जाणार.
घे थोडं थोडं घे, छोटे छोटे टाक या साईडनी. गाईच असं असतं आमचा नियोजन, डेंजर एकदम नियोजन असतं. उलट विषय गंभीर असतो.
विषय गंभीर आहे भाई. कौल वरती करायला लागेल,
चिकन कच्चा राहायला पाहिजे का भाई. चारशे ऐंशी चिकन घेतले गाईज, दोन किलो.
मला वाटत नाही कौल होतो लवकर.
जरा बटर बी लागतो.
ठीक आहे, तिथून हे झालंय.
घ्या आग रे.
दुकानात बघ रे, खरे बरोबर.
<laughs> खारी बटर आहे का बघा रे. बटर बटर करतो आकाश, खारी आहे का? नाही आम्ही मागच्या तेलावरती केलं, आम्ही तेलावरतीच करतो, बटर नाही लावतो आम्ही.
आता लागतो मसाला. आपली पोरं तेलाच करतात.
आम्ही पाण्यावरती करतो.
नाही हा
पडायला लागेल रे.
हा
आकाशला बटर पाहिजे.
कुठला राईचा?
हे आलो रे बाबा,
ए सांडवशील रे, वाकी वाट लावून टाकशील.
पारशे कौल.
पहिले तडफड्या यो.
या टाइम घराचा कौल पडला झाला, पण येऊन पडता का?
घरा घरचा पडायचा चालत पाणी पडू दे त्याच्या घरात. ए आग विजली आपली भाऊ, काय तर करायला लागला आपला जल्लोष.
ते कुठे आहे का?
ती कलेजी फाट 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 फाट.
ए झाला का झाला का?
जीवे जीवे
ए ते सोडायला लागतं बारबार वरून, पलटी करायला लागतं बारबार त्याला.
भारी आहे.
हे तेल सोड ना त्याला.
ते सोडायला लागतं का बरोबर?
अरे त्याला खड्डा कोण ना, खड्डा कर ना.
खड्ड कर. हे घे चावी घे, थांब
पिन
खड्डा करायला काय
चावी.
नाही का पिन? दादू थोडे ते पुढे ढकल ना फाट्या
हे ना.
या या ते झाकण घे,
फाट्या फाट्या.
चावीला पडल वाटतं रे तवले, बरोबर बसला नाही हो तवल्या.
झाकण घे, झाकण घे तो पहिले.
अरे याला खोल मार ना चावीने.
कसा मारू होल? चावी केवढं मोठं होल
त्याला तर काही झालंच नाही वाटतं.
नाही. थांब
नाही सौगी आहे.
ना
अक्षय अजून
हे बाई या अंडे ही कलेजी पहिली हे कर.
होईल, थांब ना.
कलेजी हो- झाली झाली.
फाट्या पण कमी आहे ना बाबा.
नाही ना खरंच ना, तिथं जास्त आग
नाही अरे
अरे ते आकाश
पकडलं
कौलाला अजून तेलच नाही बसलाय.
सोड ना आकाश. अरे आकाश तेल लय टाकायला लागतो, सोड ना
कौलाला तेल सोड.
मला वाटत नाही एवढा होईल रे.
तेलावरून हलू हलू. म्हणून तो आपलं दोन मिनिटं खड्डा करून घ्या, लय भारी काम होईल आकाश.
मला वाटत नाही एवढा चिकन होईल. एवढा भुजलेला मला वाटत नाही.
हा
खड्डा करा, काय ते झोर करा खड्ड्यासाठी. चावी बी घुसा होते मोठा होते, काय नाही होत.
त्याच्या पहिले फाट्या संपली.
म्हणून मी बोलतो एक छोटस हे करू तर टोपामध्ये जायला धबा धप तलू
लांब ठेव लांब ठेव, आग जळल तो, लांब ठेव लांब ठेव.
हम्म, नाही पडला लगेच झाला असतं मग.
तेल टाकून. हा
ते फाटी
घे तू भाई आता पण
जाऊ दे, ब्लॉग मध्ये आला ना क्लो Kaul Fry.
काय करता? सो गाईज kaul fry खूप मुश्किल आहे आमच्याकडून, kaul fry नाही होऊ शकत, त्याच्यामुळे प्लॅन कॅन्सल झालेला आहे. तर आता आम्ही करणार आहे टोपामध्ये.
अरे टोपाचा माप घ्यायला कवरा कुठं लागल.
<laughs> चायला टोप जागे. तर गाईज बघा हे बनलेच नाही बरोबर,
डायरेक्ट चालतोय.
फाट्या खाली
त्याच्यामुळं आता आम्ही काय करणार माहिती आहे का, तर आता टोपामध्ये
विजून दे थांब आता एवढं होईल.
नाही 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 सरकव ना.
मस्त हे करू आम्ही, कारण कौल फ्रायला बरोबर नियोजन नाही उलट पोरांचं आमच्या कोणचात, त्याच्यामुळे आता जरा हे जरा जवळ हे हलू रे दगडी गरमाचे.
मी काय बोलतोय दादू, वो वो खिचले दादू, वो खिचले
दादू हे खेळ.
हा
वो प्लायवूड प्लायवूड.
हा प्लायवूड खेळ.
गोट्या काय नियोजन आहे?
अरे भाई पोपटी पोपटी
हा? पोपटी पोपटी त्या आईला पोपटीचा तर ए चटकायची.
आ!
चला काय जरा जवळ करू आता टोपामध्ये.
ए तिथं खाली दगड लावूया. ए थांब थांब थांब,
आयुष्य सांगतो गाईस, एवढा मोठा टोप ना, एवढा मोठा टोप आहे.
नाही नाही बरोबर आहे, चल.
बरोबर आहे का? का घेऊ अजून थोडा?
नक्की का थोडं पुढे घे वितलतो.
मी काय बोलतो,
काही टोप पण बघा, एवढंसं टोप आणले, जसं का चाय बनवायची का मॅगी बनवायची. <laughs>
पकड काढ
कोणी घेतला टोप? टोप कोणी घेतला?
रे
आकाश आकाश
हा आकाशने टोप घेतला काय?
गोट्या ये.
चल.
आकाश मॅगी बनवा आलो ना आम्ही, आमचं असं होतं उलट, बरोबर नियोजन नसतो आमचं उलट.
हे थांब आहे झालाय Kaul Fry झालाय बघ.
धर उपट आपट असतो काम. हे घ्या रे बांधला kaul fry घ्या खा. चायला डेंजर काम झाला.
आकाश टाक चिकन.
चाला मुंग्या बिंग्या चावा लागला सगळ्या ना.
सेम सेम.
कांदा नाही, टमाटर
<laughs> कांदा नाही, टमाटा नाही, नुसता लोणचा.
पाणी घे, पाणी
तो आमचा काला होईल, त्यामुळे बघा काय करायला घेतला मी, मस्त माती लावायला घेतले.
टाक, पाणी टाक ना.
काय करू ना काय नाही असं आले.
पाच वाजायला आले.
घ्या माती.
गावात पाच वाजले तरी काय
आलोय तीन वाजता, पाच वाजायला आले आता. झोपायचं मी तर बोलतो.
एकच झोपडीचं बाजूला ते माती पण
जाऊ दे, रात्र झालं ते पण
शेण सारवते सारवते आकाश टाकते पाणी.
भेटली. लाल पाहिजे.
पूर्ण गरम झालं.
चला घ्या घ्या वडावड घ्या
टाका आता रपसप काम.
घ्या रप्पा गोट्या घे, गोट्या घे लवकर चाल.
गिरकू का
आता मस्त टोपा बनवा घेतले.
हे टाक ना, हे टाकत राहा ना.
आता टोपात तेल टाकू. हे गोट्या
हे बस झालं,
हे तळणार असं
आग लावचं
बस झालं, बस झालं.
हे त- हा तळायचा तळायचा.
काय तळणार कसं काय आता? बस तेल टाक
चालेल म्हणजे
टाकायचं.
टाक टाक लाकडा टाक, तू टाकत राहा.
थांब थांब. हा थांब.
अरे घरी नाही उरला की याच्यात वाचून काय जाते.
आपल्याला अरे पण झाली झाली.
हे तेल मला द्या का, उरले तेल मला द्या घरी.
ह्यो चिकन तो गौरव भारी बनवतो ना हॉटेलमध्ये, असा सुका
घुसव आतमध्ये.
घे रे घे कुठे आणि टाका ग. काही टोप एवढा मोठा नाही रे, एवढा मोठा टोप नव्हता आणा पाहिजे तुम्ही रे, चुकी झाली.
आपण दे आता. हे बघ, घे घे घे. याने आणला.
हा लईच मोठा टोप आणला रे.
बाबा गॉगल घालून
अरे
हा जायचा शाहरुख खान
कुकिंग करतोय.
किती परवडली.
गाई त्याला माहिती आहे ब्लॉग बनवणार रे, म्हणून बघा चष्मेच पण आणले यांनी. एवढा मोठा टोप ना काय आणू रे, त्याला चाय पण नाही बनणार याच्यात, मॅगी बनवायची.
मॅगी बनवायची.
तर चला काय आता गरम मस्त तेल करू आपण. तेलाचा आवाज आहे, तेलाचा आवाज ऐका, तेलाचा आवाज ऐका.
बाय बाय चेस.
तेल गरम झालेला आहे आपला. आता पटापट टाकून घेऊ आपण याच्यामध्ये चिकन.
भजी
घ्या भजी, घे वडे.
नुसती भाजी कांदा
एवढे नको टाकू, जास्त नको टाकू, चार चार पाच पाच.
रे इथे जागा
चार चार पाच पाच बघा काही कसा आले, काय का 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 तडपतोय, का तडपतोय काही बघा कसा तेल आले बघा.
त्याचा का चाललंय?
काराची थैली
घेऊन ये विकत तिथून, जाऊ दे शंभर दीडशे रुपये.
तर गाई आता बघा मस्त आग पेटले, उलट भारी. उलट आपला कौल फ्रायपेक्षा हे बरा आहे, उलट लगेच होईल, जास्त मेहनत पण करायला लागणार नाही. आता आपण सगळा मिक्स तर केले. आता जरा जवळ या, जरा कॅमेरामॅन जरा जवळ या तुम्ही, जरा थोडीशी जवळ या.
खाली बघ
थांब ना.
खालती बघत नाही.
हे लावा, लाव.
चिकनला पाय दोन चालले.
हे जाय, या साईडला ये. जरा ह्या साईडला कॅमेरामॅन तुम्ही जरा नीट दाखवा, जरा फाट्या टाका आतमध्ये जरा थोडीशा.
आग लावा थोडी.
गाई सुगंध असा सुटला आहे ना, तुम्ही असा चिकन कुठंच खाल्ला नसेल. जर तुम्हाला खायचा असेल तर आमची ही पाच पोरं आहेत, यांना ऑर्डर द्या. तुम्ही एवढा मारतील आम्हाला, वापस काही बोलणारच नाही.
काय गाव कोणता? कोणाला खायचं असेल तर खोनीला या.
हा या या कोणी गावात या. गाई कसा बघा ना वास सुटले, सुगंध.
दूध चटका तेलाचा.
ए बाबा, नको नको नको.
दूध दूध नको नको. काय काय येशील कधी माझ्यासोबत ऑफिस?
नाही भाई नाही.
हा नाही येणार ना? आकाश टाक एक पीस, एक पीस टाक, एक पीस टाक, टाक एक पीस, टाक एक पीस.
कौला फ्रायचा चिकन फ्राय. नाही,
जाऊ द्या राडा.
हे दोन. कांदा भाजी, बटाटा भाजी.
टाक टाक, तो पण टाक, तो पण टाक. गाई, सो कांदा भजी रेडी झाले.
कलर काय असते आले नाही कधी?
कांदा भाजी कशी होईल काय माहिती.
गाई जरा आमचा नियोजन ना कधीच ना बरोबर नसतं माहिती आहे का?
दादू सोडाले.
तर आम्ही काय पण करायला ना काय ना काय होतं आमच्यासोबत. तर मी काय बोलतो, आता थोडा वेळ थांबू जरा. चिकन वास तरी बाहेर सुटले, शपथ सांगतो भाई, शपथ, खोटा नाही बोलणार. आता थोडा बनवू दे, मग त्याच्यानंतर अजून थोडा चिकन बाकी आपला, तो पण टाकायचे.
हे बरं आहे, टाइम लागला रे कौलला.
तर चला हे रेडी होऊ द्या.
थोडा जाम बाकी.
आता बनले तुम्हाला दाखवतो टेस्ट कशी. तर चलो, चला आता आपला झाले चिकन. आता बघ काढू आपण थैलीमध्ये एका आणि पेपर पण थैलीमध्ये. आणि बघ असा एकदम लाल भडक झाले एकदम तंदुरीसारखा.
अभी हो गया.
असा चिकन तुम्हाला कुठं बघायला नाही भेटणार, एवढी गॅरंटी माझी.
असला जांभा रे.
वास असा येतोय ना, कसा येतो वास?
एक नंबर भाई.
एक नंबर ना.
कडक.
असा घरी तरी खाल्ले का तुम्ही?
नाही.
नाही. बघा जुगाड का गाईज, आम्ही प्लेटी पण नाही आणल्या त्याच्या मुलं. बघा हे थैला घ्यायला लागतं आम्हाला. आता टाकून बघू आणि मग टेस्ट बघू कशी आहे.
बरोबर अर्ध्यातच टाका.
आणि याच्यावरती आपण मस्त कुठला मसाला,
लय टाइम लागला,
चॅट मग.
चाट मसाला.
चाट मसाला सोडणार आहे आपण. तर चला आता काढून घेऊ पटापट सगळे पीस आपले एक एक.
आता जा.
दादू काला चाय गयो, काला चाय बनवले.
हा
मॅगी बनवायची त्याच्यात.
लई मोठा टोप आणले खरं म्हणजे, तो टोप बघून हसायला येते.
टाक लांब दे. टाक.
झाले सगळे? थांबा आता थंड हो जरा, मग त्या नंतर चाट तो बरं हे टाका.
ते दे सर.
तर काय बघा अजून बाकी लय चिकन आहे इथं आहे. हे बघा याच्यामध्ये पण आहे अजून. तर आता हे थोडा टाकून घेऊ ऑफिस. घ्या घ्या जल्लोष.
चला आगला वापस.
सो गाईज बघा कसे आपले लॉलीपॉप रेडी आहेत. आणि आता चाट मसाला टाकू यांच्यावरती. टाकू अजून बस.
बस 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 बस.
जास्त एवढा येईल.
चला गाईज आता तुम्हाला एक पीस खाऊन दाखवतो मी. झणझणीत गरम गरम झाले. आ नुसतं तोंडा पाणी सुटले गाईज माझ्या एकदम. तुमच्या तो तुमच्या तोंडा पाणी सुटलं असेल तर कमेंट करून सांगा मला.
Chicken leg piece. अभी परफेक्ट आहे. यम्मी.
एक नंबर ना आयुष्य एवढा भारी झाले ना, एक नंबर.
हॅलो ना.
म्हणजे प्रॉपर पण शिजलंय आणि चाट मसाला टाकला ना अजून मजा येते.
बरं आता काढला, मग काढला पुन्हा कच्चा वास, तोंडामध्ये वास मारत होता डायरेक्ट.
फुल कशी आता.
एक नंबर. आता एवढा खाऊ आपण नंतर अजून बनवू.
काही नाही भाई, भूक लागली, जेवलं कुठे
तर चला काही आता खाऊन घेतो पटापट, मग तुम्हाला भेटतो.
आहे याच्यामध्ये बघा ना किती आहे बघा ना, पाच रुपये भरला.
खाऊया आता. ए, दुसरा पण बनले आपला. घे भैया चाट मसाला मिक्स केले.
बघ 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 बघ.
बघा कसा वापिस बनलंय, कडक कडक. असं वाटतं ओरिजिनल लॉलीपॉप पीस आहेत.
अरे पावर आहे बघ.
हे द्या.
अरे तू बोललेस का?
कंबा
बॉडी
हे आकाश या.
आकाश
राहू दे ते हात धू, मॅरिनेट राहू दे ते असा तसे थप्पी लावून ठेव.
हा चांगला.
गल्ला हा
गरम आहे.
हम्म
लजीज.
तोंड चालला माझा.
व्हेरी ब्युटिफुल.
एक नंबर ना भाई, एक नंबर. कसं आहे कडक आहे गोटा कसं आहे? मस्त आहे ना
आता चाटून बघ, एक नंबर लागतोय बघ, चाटून बघ.
बाय मेहनतीचा फले बनवला एवढा.
भाई? खूप मेहनत लागते करायला बा. मला मीठ टाकलं.
चार मसाला बघ ना.
हा अजून आमचा एक किलो चिकन बाकी आहे. एक चिकन एक किलो चिकन खाल्ला, अजून एक बाकी
बिर्याणी जाम चव.
सो गाईज चला आता आमची मस्त पार्टी वगैरे झाली, आता खाऊन वगैरे झाले. तर आता आम्ही निघतोय घरी. तर खूप टाइम झाले, सात वाजला ते, सात नाही साडेसहा वाजला ते. आता कालूक पडल त्याच्यामुळे निघतो पटापट.
बघून या.
हे हलूया रे. तर चला गाईज आता घरी निघतो पटापट, कारण काटे बिटे जाम आहे इथं.
काटे काटे.
काय घरी जाऊन भेटतो. तर चला गाईज निघूया आता पटापट घरी. तर गाई आता जस्ट घरी आलोय. आई आमच्यावरती पिसरले. काला पिसरले तू?
मी आहे ना टोप टोप
<laughs>
आणि त्याला इकडे कसाला
तर गाईज तो पुरा काला पडलाय, त्याच्या आमची काही चूक नाही, कारण आम्हाला माती नव्हती भेटली म्हणून. आई काय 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 घे घे
ए, आई.
टोप घाल, चल, चल टोप घाल.
<laughs>
मी नाही ऐकाय, मी मी आलो पण होतो. आई यो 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 येणी येणी येणी.
घे
आई आई तो तो
घे टोप घस, घे टोप घस.
टोप घाल.
परी परीनी
आई दादू
तरी मग
पळून गेला आई.
पलाला बस टोप घस.
मी नव्हतो.
<laughs>
आई, मी तर गेलो पण नव्हतो, मला तर माहित पण नाही ना.
चिकन खाल्ला ना अख्खा कल्याणमधून असं टोप आणला हातात.
का काला पडले टोप काला.
आई त्याने मला धरून दिला आता.
आई तू घस चला आता टोप.
माझं बाई टोप.
तर गाईज आई पिसरले आमच्यावरती, कारण टोप पडले काला, कारण आम्हाला माती नव्हती भेटली म्हणून. जाऊ तर घसल तुला म्हणून तुला बोललो लगीन करतो लवकरच.
हम्म. हो. टोप पाहिजे ना कसं हे हे काय हे कसं दिसणार फेकायचा ना तिकडे इकडे काय आणलं?
कसा आहे काला टोप? काला फेकायला आता तो कामाईला चहा बनवाला.
हा नको.
तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि जे नवीन असतील तर पटापट सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो बाय बाय.